संपूर्ण चातुर्मास चार महिने संयमाचे, साधनेचे आणि आत्मशुद्धीचे. जेव्हा आकाशात मेघ गडगडतात, पावसाच्या थेंबांसोबत एक पवित्र काळ येतो, त्याला म्हणतात चातुर्मास. हा केवळ ऋतू नव्हे, ही एक आध्यात्मिक यात्रा आहे, जेव्हा श्रीहरी विष्णू क्षीरसागरात शयनात जातात आणि संपूर्ण सृष्टी स्थिर होते. हा काळ आहे तपाचा, संयमाचा आणि शुद्ध आचरणाचा. या काळात काय खावे, काय टाळावे, प्रत्येक नियम हा शरीर आणि मन शुद्ध ठेवण्यासाठी आहे. संपूर्ण चातुर्मासात वर्ज्य पदार्थ: मांसाहार, अंडी, मद्यपान, कांदा लसूण, दही, आंबट पदार्थ वर्ज्य. संपूर्ण चातुर्मासात काय खावे? सात्विक आहार, ताज्या भाज्या, मुगडाळ, उकळून थंड केलेलं पाणी, घरचं निर्मळ ऋतूनुसार अन्न. चातुर्मासात शरीरशुद्धी व मनःशुद्धीसाठी मंत्र, जप, ध्यान, साधना, उपवास केल्याने आत्म्याची उन्नती होते. या चार महिन्यात फक्त खाणंपिणं नव्हे तर लोभ, द्वेष, अहंकार, क्रोध, कटू शब्द, काम वासना हा मानवी स्वभावही वर्ज्य करा, हेच खरे चातुर्मास व्रत होय. असेच धर्मशास्त्र समजून घेण्यासाठी Nitya Karmkand या चॅनलला सबस्क्राईब करा.